जिल्हा विभाजनाच्या प्रतीक्षेत आहेत, परंतु त्याच्यामध्ये राज्यात जिल्हा जर विभाजन कोणता करायची पहिल्यांदा गरज आहे तर नगर जिल्हा कोटी रुपयाची तरतूद करून त्याची टेंडर प्रक्रिया सुरू झाली आणि त्या दिवशी भूमिपूजन आहे. म्हणजे हे जिल्हा विभाजनाच्या दृष्टिकोनातूनच टाकलेलं पाऊल आहे. मी उमेदवार करू इच्छित आहे आणि त्यासाठी मी पूर्णपणे ताकदीने उतरणार आहे. देण्यात येत आहे असं सर्वांनी स्वागत केल्यामुळं मला वाटतं याच्यात कुठलाही अडचण नाही. आपण प्रतीक्षा करूया, लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ही प्रक्रिया पूर्ण पडेल अशी मला अपेक्षा आहे.
जिल्ह्याचं विभाजन होईल का लोकसभा विधानसभेच्या आधी?
मला वाटतं तो देखील प्रक्रियेचा भाग आहे. अनेक जिल्हे जिल्हा विभाजनाच्या प्रतीक्षेत आहेत, परंतु त्याच्यामध्ये राज्यात जिल्हा जर विभाजन कोणता करायची पहिल्यांदा गरज आहे तर नगर जिल्हा क्षेत्रफळाने देखील मोठा आहे, लोकसंख्येने देखील मोठा आहे आणि त्यामुळं मला वाटतं ती प्रक्रिया सायलेंट प्रक्रिया सुरू आहे, त्याचा देखील निर्णय लवकरात लवकर येणं अपेक्षित आहे आणि येईल.
तुम्ही सांगितलं की मोदींचं जे मोदींनी उद्घाटन करणार आहे त्याच्यामध्ये एक महसूल भवनाचं उद्घाटन आहे, त्या दिशेने ही प्रक्रिया चालू आहे का?
सर, ज्या पद्धतीने
मला वाटतं की शेवटी जिल्हा विभाजन करणं हा एक प्रक्रिया आहे. गेल्याच काही दिवसापूर्वी राज्याच्या बजेटमध्ये ॲडिशनल कलेक्टरची पोस्ट क्रिएट करून त्याचं शिर्डी हेडक्वार्टर करण्यात आलेलं आहे. आता देशाचे पंतप्रधान आणि विविध विकास कामाचं भूमिपूजन करत असताना त्याच्यात महसूल प्रशासन इमारतीसाठी देखील जवळपास 61 कोटी रुपयाची तरतूद करून त्याची टेंडर प्रक्रिया सुरू झाली आणि त्या दिवशी भूमिपूजन आहे. म्हणजे हे जिल्हा विभाजनाच्या दृष्टिकोनातूनच टाकलेलं पाऊल आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये जिल्हा विभाजन होईल अशी अपेक्षा आहे.
प्रमोशन मिळत आहे, असं वाटतंय की लोकसभेला पण उमेदवारी मिळेल?
ज्या पद्धतीने मी पक्षात गेले अनेक वर्षे काम करतो आहे, शेवटी पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून जे काम करतो आहे ते निश्चित स्वरूपात वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत आहे. शेवटी भारतीय जनता पार्टीची उमेदवारी देण्यामध्ये काही प्रक्रिया असतात आणि त्या प्रक्रियेच्या माध्यमातून मी इच्छा व्यक्त करणं, कोणताही छोटा कार्यकर्ता असो की मोठा कार्यकर्ता असो, इच्छा व्यक्त करणं हे काही गैर नाही आहे, परंतु इच्छा व्यक्त करण्यात आलेली आहे. मला यापूर्वी देखील 2014 आणि 19च्या दरम्यान विचारणा करण्यात आली होती, कधी मी रिजेक्ट केलं, परंतु 2024साठी मी उमेदवार करू इच्छित आहे आणि त्यासाठी मी पूर्णपणे ताकदीने उतरणार आहे. त्यासाठी फक्त एकच विषय आहे की नेतृत्वाने आणि पक्षाने निर्णय करण्याची आवश्यकता आहे. ज्यावेळेस हा निर्णय सकारात्मक होईल, मला निवडणूक लढवायची सांगतील त्यावेळेस मी सज्ज आहे.
सर, काल ज्या पद्धतीने बैठकीमध्ये तुम्ही नाराजगी व्यक्त केली,
मी नाराजगी वगैरे व्यक्त केली नाही. कार्यकर्त्या मनातल्या भावना आहेत की माननीय पालकमंत्री महोदय देखील त्या बैठकीला उपस्थित होते, त्यांच्या समोरच विषय उपस्थित केला की शेवटी त्यांच्या पण कामाचा मोठा व्याप आणि व्यस्तपणामध्ये काही जे घडतं आहे ते सांगणं आवश्यक होतं आणि म्हणून जिल्ह्यातले पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते उपस्थित असताना सांगितलं की आत्तापर्यंत आपली सत्ता आल्याच्यानंतर सगळे कार्यक्रम हे उत्तरेत झालेत, एखादा कार्यक्रम हा दक्षिणेमध्ये तरी घेतला जावा किंवा जिल्ह्याच्या हेडक्वार्टरला घेतला जावा आणि म्हणून त्यांनी देखील मान्य केलं की कार्यक्रम घेताना अनावधानाने झालेलं दुर्लक्ष आता आपण भविष्यात याच्यात सुधारून घेऊ आणि पुढे चालून एखादा नगरमध्ये किंवा दक्षिणेमध्ये कार्यक्रम घेऊ. परंतु मी देखील या जिल्ह्याचा पालकमंत्री राहिलेलो आहे आणि त्यामुळं सर्वांना सरकार राज्यात आपलं आहे असं जर वाटायचं असेल तर सगळ्यांना समान कार्यक्रम देखील दिले पाहिजे. सगळ्यालाच वाटतं की आमच्याकडे मोदीजी आले पाहिजेत, अमित भाई आले पाहिजेत, राजनाथ सिंग आले पाहिजेत, राष्ट्रपतीचा कार्यक्रम तिथेच, पंतप्रधानाचा तिथेच, असं त्यामुळं हे कार्यक्रम सगळ्या जिल्ह्यात विखुरले गेले पाहिजेत किंवा सगळ्याला कार्यक्रम घेण्याची संधी प्राप्त झाली आहे, त्यांनी कबूल केलं आहे. मला वाटतं भविष्यात ही जी झालेली गोष्ट आहे ती सुधारणा करतील असं त्यांनी देखील सांगितले. मला वाटतं पुढे जाऊन अशी गोष्ट होणार नाही आणि इतर ठिकाणी सुद्धा कार्यक्रम होतील अशी अपेक्षा आहे.